लोक दिवाळीला घराची साफसफाई काढतात आणि आम्ही दरवर्षी पावसाळ्यामध्ये घराची साफसफाई काढतो. याचं मेन कारण म्हणजे इवाच्या डॅडींना महिनाभर सुट्ट्या असतात, तेही पावसाळ्यात. आता साफसफाई करायचं काम पावसाळ्यात काढलं तर काही गोष्टी वाळत नाहीत, पण आमच्याकडे पर्याय नाही. दिवाळीला आम्हाला फक्त 7 दिवस सुट्ट्या असतात, त्यामुळे तेव्हा आम्ही जास्त काही साफसफाई काढू शकत नाही. जेवढं मला एकटीला जमतं तेवढं मी करतेच. आणि आता बरेचसे घरामध्ये चेंजेस करायचे होते, अलमाऱ्या चेंज करायच्या होत्या, बेडरूममधले काही कबड इकडे आणायचे होते, एक शोपीस होतं, शोकेस होता जो काचेचा असतो तो किचनच्या बाजूला आणून ठेवायचा होता, एक रॅक होता जो तिकडे शिफ्ट करायचा होता. अशा छोट्या मोठ्या इतक्या गोष्टी होत्या ज्या शिफ्ट करायच्या होत्या. जेव्हा आम्ही या घरामध्ये आलो होतो तेव्हा आम्ही आमच्या मनाने जसं जमेल तसं ठेवलं होतं, पण कालांतराने आता मी शूट करते किंवा काही गोष्टी व्हिडिओमध्ये येतात, काही गोष्टी गरज नसताना म्हणजे चांगल्या चांगल्या वस्तू अशा बेडरूममध्ये लपून बसलेल्या आहेत. आणि त्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आता काही गरज नाही आहे, त्यांना फेकून टाकायचं आहे. इवाची मागच्या वर्षीची रद्दी, जुने कपडे आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या जाळून टाकायच्या आहेत किंवा रद्दीमध्ये द्यायच्या आहेत. आता वर्षभरातून एकदा तर घराची डीप क्लिनिंग करायला नको का? सध्या त्यांना सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे रेग्युलर कामाबरोबरच आम्ही ही सगळी एक्स्ट्राची कामं काढली. सकाळी सकाळी आम्ही इवाला स्कूलमध्ये सोडून येतो किंवा मग ज्या दिवशी सॅटर्डे संडे आहे सुट्टीच्या टाईममध्ये तेव्हा आम्ही ही कामं काढतो, कारण सॅटर्डे संडे कसं असतं, इवाला स्कूलला सोडायची घाई नसते आणि मग सकाळपासूनच तुम्ही कामं करू शकता. आणि आज तसंच झालं, सॅटर्डेचा दिवस आहे, इवाची आज स्कूल नाही आहे आणि इवा मस्त आरामशीर अशी झोपलेली आहे. जोपर्यंत ती झोपते तोपर्यंत मी काय केलं, सकाळचं किचनमधलं सगळं काम आवरून घेतलं, भांडे वगैरे घासले. आणि जसं मी तुम्हाला मागे सांगतेच की किती दिवसापासून आमच्या मावशी नाही आहेत, सो भांडे वगैरे घासून ठेवले, किचन वट्टा धुवून घेतला आणि त्यानंतर लगेचच चहा टाकला. म्हटलं चहा वगैरे घेतलं ना तर काय काम करायचं हे सुचतं. बरं, आमच्या घरी एकाचं असं चालतं असं नाही, शक्यतो माझ्या नवऱ्याचे डिसिजन्स असतात पण ते मला पटत नाहीत आणि जे माझे डिसिजन असतात ते त्यांना पटत नाहीत. आता माझं बऱ्याच दिवसापासून असं होतं की काही कबड इकडे आणायचे, जे हा जो रॅक आहे किचनमधला तो तिकडे ढकलायचा, अशा छोट्या मोठ्या गोष्टी. पण त्यांचं असं असतं की कशाला करायचं. मग नंतर एकदा मी म्हटलं की जाऊ दे, जसं आहे तसं असू देत, आपल्याला खूप त्याला मेहनत लागेल, कारण कबड अलमाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी जर शिफ्ट करायच्या ना तर खूप जास्त जड आहेत. ऑलरेडी आम्ही एक वेळा पलंग शिफ्ट करत होतो मागच्या 1-2 महिन्यापूर्वीच आणि तो पलंग तुटला. तुम्हाला सगळ्यांना मी ते व्लॉगमध्ये दाखवलंच असेल. पण कालांतराने दोघांच्या सहमतीने असं ठरलं की काही गोष्टी शिफ्ट करूया आणि त्या आजच करूया. सो चहा घेतला, चहा घेते वेळीच इवा उठली आणि इवाचं असं असतं की सकाळी तिला खूप पॅम्परिंग लागते, उठल्याबरोबर तिला खूप लाड करून घ्यावासा वाटतो. त्यामुळे चहा बाजूला ठेवला आणि इवाच्या डॅडींची कामं असेही चालूच असतात, सुट्ट्या असतात पण ते काही कामाच्या नसतात, घरी कंटिन्यू फोन असतात चालूच.
सो जोपर्यंत त्यांचा चहा थंड होत नाही, जोपर्यंत ते पित नाही, तोपर्यंत माझ्याकडे वेळ होता कामाला. सो तोपर्यंत इवाला मस्तपैकी पॅम्पर केलं, लाड केला तिचा, म्हटलं तू ब्रश वगैरे कर आणि मस्त TV बघत बस आणि आज आम्हाला खूप सारे कामं आहेत. इवाला सकाळी सकाळी ब्रश करायला, ब्रेकफास्ट करायला बिलकुल आवडत नाही, कुठल्याच लहान मुलांना आवडत नाही, पण कसं बसं त्यांना गोडी गुलाबी लावून करून घ्यावं लागतं. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मग त्यानंतर थोडीफार थोडीफार शिफ्टिंग केली, छोटे मोठे गोष्टी धुवायला टाकल्या, काही रद्दी होती ती काढली. आता सगळ्या गोष्टी मी शक्यतो व्लॉगमध्ये दाखवू शकत नाही, कारण पूर्ण दिवस आम्ही कामं केले, तरीसुद्धा मी आज सकाळचा, आजचा जो व्लॉग आहे तो सकाळचा शूट केलेला आहे. म्हणजे अगदी उठल्याबरोबरपासून ते 12-1पर्यंत आम्ही ज्या ज्या गोष्टी केल्या त्या आम्ही शूट केलेल्या आहेत. त्यानंतर परत आम्ही एक दोन वेळा ब्रेकही घेतला, मध्ये एक दोन वेळा चहासुद्धा घेतला आणि त्यानंतर परत कामाला लागलो. खूप दम लागत होता आणि जेवायलासुद्धा नव्हतं, कारण मावशी नव्हत्या. पण म्हटलं एकदाचं काम झालं ना, साफसफाई झाली घराची की मग वर्षभर तिकडे बघायची गरज नाही. रेग्युलरची साफसफाई तर होतच राहते. आणि इकडे आमच्या आहोंचा चहा थंडगार होऊनही गेला, पण त्यांचं काही काम संपत नव्हतं. त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे आता, हे असेच बसणार, आपण मात्र कामाला लागू. पण जशी मी कामाला लागले तसे ते आले मला हेल्प करायला. आता ही जी कबड आहे लाकडी, तर हे आणि याच्याबरोबर एक शोकेस आहे जे बेसिनच्या बाजूला थोडासा स्पेस आहे तिथे मावू शकतं. हा जो कबडचा सेट आहे तो 3चा सेट आहे. आता हा रॅक बघू शकता, ह्या रॅकवरचं सगळं सामान शक्यतोवर दिसतंय, त्याच्यामुळे हा रॅक आम्हाला अशा ठिकाणी पाहिजे होता जिथे ते कोणाला दिसलं नाही पाहिजे. आणि ही जी चांगली कबड आहे, अलमारी आहे एक आमच्याकडे, हे सगळं दिसलं पाहिजे असा आमचा विचार होता. सो रॅकच्या ठिकाणी कबड ठेवला आणि कबडच्या ठिकाणी बेडरूममध्ये तो रॅक बाजूला, दरवाजाच्या बाजूला करून ठेवला. तो रॅक आत्ताच घेतला होता, पण तो खूप ओपन आहे आणि त्याच्यावरचं सगळं सामान दिसतं, जे चांगला लुक देत नाही. आता हे जे कबड आहे ते खूप सुंदर दिसतीये, पण लावायला मला मात्र खूप कंटाळा आला, कारण की इतकं जड होतं ते, तासभर लागला आम्हाला ते लावायला. इथे आम्ही डिस्कशन करत होतो की आता इथे काय ठेवायचं, हे शिफ्ट करायचं, कारण तेवढ्यामध्ये माझा जो स्टँड आहे तो वाऱ्याने खाली पडू लागला. पण कसं बसं यांनी तो स्टँड वाचून घेतला, नाहीतर आज स्टँडबरोबर माझा फोनसुद्धा तुटायला, म्हणजे तुटलाच असता, काही वाचलं नसतं, कारण खाली इतक्या गोष्टी होत्या. म्हणजे तुम्हाला मी दाखवेनच की बघा तुम्ही, इतकं सामान आहे आणि त्याच्यात माझा स्टँड पडला असता, पण इवाच्या डॅडींनी तो स्टँड वाचवला. आता तुम्ही हा पसारा बघू शकता, हा सगळा पसारा आम्हाला एक 2 ते 3 दिवसामध्ये सगळं आवरायचं आहे. ह्या सगळ्याचं मी जास्त काही शूट केलं नाही, पण जेवढं काय शूट केलं ते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेनच, कारण सगळं एका व्लॉगमध्ये दाखवणं शक्य नाही. चला, आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्याच्या व्लॉगमध्ये बाकीच्या गोष्टी पाहायला मिळतील. Thank you for watching. Bye.